नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही पाहतात Sahakar Connect. आज आपण बोलणार आहोत एक अशा विषयावर जो महिन्याला आपल्या इनबॉक्समध्ये येतोच, पण आपण जास्त विचार करतच नाही. फक्त एवढं म्हणतो, एवढं कशाला? हो, आजचा विषय आहे मेंटेनन्स म्हणजे काय आणि ते वेळेवर का भरावं लागतं. आपण फ्लॅट घेतो, घरात राहायला लागतो, पुढे काही दिवसांनी एक बिल येतं, मेंटेनन्स बिल. कधी एक हजार तर कधी दीड हजार तर कधी आणखीनच जास्त. आणि तेव्हा अनेक जण म्हणतात हे एवढं कुठे लागतंय, पण खरं विचार केलाय का मेंटेनन्स म्हणजे नक्की खर्च आणि का गरजेचा आहे? मेंटेनन्स म्हणजे काय आणि त्याचा खर्च का गरजेचा आहे? मेंटेनन्स म्हणजे आपल्या सोसायटीचं व्यवस्थापन, देखभाल चालू ठेवण्यासाठी लागणारा एक नियमित खर्च. हा फक्त तुटल्यावर दुरुस्ती इतकाच मर्यादित नसतो, ती एक असते संपूर्ण व्यवस्था चालवण्याची जबाबदारी. आता त्यात काय येतं? लिफ्टची दुरुस्ती, देखभाल, सुरक्षा रक्षकांचे पगार, साफसफाई करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा खर्च, पाणी pump, electricity, light bills, garden, gate आणि स्टेअरकेसचं व्यवस्थापन, इतर कोणतंही मेंटेनन्स जे संपूर्ण सोसायटीसाठी लागतं. मेंटेनन्स वेळेवर का भरावा लागतो? आपण उशीर केल्यावर वाटतं पुढच्या महिन्यात देऊन टाकूयात, पण त्याचा परिणाम काय होतो? सोसायटीकडे पैशांचा फ्लो बंद होतो, दैनंदिन सेवा अडखळलेली राहते, लिफ्ट बंद राहतात, स्वच्छता थांबते, इतर सभासदांवर अतिरिक्त ताण येतो, पदाधिकाऱ्यांवर अनावश्यक ताण येतो आणि वाद निर्माण होतात. हे भरत नाहीत मग आम्हीच का भरावं? मेंटेनन्स म्हणजे एकजुटीचं व्यवस्थापन आहे. ते फुटलं की सोसायटी चालणं कठीण होऊन जातं. मेंटेनन्स वेळेवर न भरल्यास काय होऊ शकतं? कायद्यानुसार सोसायटीकडे काही अधिकार असतात. उशीर शुल्क म्हणजे लेट फी लावली जाऊ शकते. वारंवार थकवल्यास एजीएम मध्ये मत दिलं जाऊ शकत नाही. विशेषतः कामांबाबत सभासदांचे प्रस्ताव ग्राह्य धरले जात नाहीत. थकबाकीची नोंद सहकार रजिस्ट्रारकडे जाऊ शकते आणि काही वेळा न्यायालयीन प्रक्रिया सुद्धा होऊ शकते. आता मेंटेनन्स खर्च की जबाबदारी? बरं विचार करा. सोसायटी सुरक्षित हवी, स्वच्छता हवी, लिफ्ट चालू हवी, चोवीस तास गार्ड पाहिजे, सीसीटीव्ही पाहिजे, गेट मॅनेजर पाहिजे, पंप नीट चालू पाहिजेत. तर याला पैसे लागतात आणि हे पैसे एकट्या कोणाच्याच खिशातून येत नाहीत. सगळ्यांनी मिळून दिले तरच सोसायटी चालते. म्हणूनच मेंटेनन्स म्हणजे खर्च नाही, ती आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे आणि आपल्या सगळ्यांचा सहभाग आहे.